हाय विद्यार्थी मित्रांनो, good morning all of you. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चर्समध्ये आपण बघणार आहे तुमच्या येणाऱ्या बोर्ड एक्झामला फिजिक्समध्ये असे कोणते टॉपिक केले पाहिजे, ज्यांचे आपण प्रिपरेशन केले पाहिजे, जेणेकरून कमी टॉपिकमध्ये आपल्याला मॅक्झिमम मार्क्स मिळतील. तर आज मी तुम्हाला अशा सात टॉपिकची नावं सांगणार आहे, जी सात टॉपिक तुम्ही जर प्रॉपर वेनी केले तर शंभर टक्के तुम्ही त्या सात टॉपिकवर seventy out of forty five plus marks तुम्ही मिळवू शकता. कसे मिळवू शकता, आपण बाय कॅल्क्युलेशन जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जे टॉपिक मी सांगणार आहे ते काळजीपूर्वक नीट ऐका, सगळ्या टॉपिकचं प्रॉपर प्रिपरेशन करा आणि मला शंभर टक्के खात्री आहे की तुम्ही या सात टॉपिकवर मॅक्झिमम स्कोर करू शकता. Seventy out of forty five plus plus practical असे मार्क्स तुम्हाला होणार मिळणार आहेत. तर ते सात टॉपिक आपल्याला कोणते करायचे आहेत आणि का करायचे आहेत या सर्व गोष्टींचं मी तुम्हाला आजच्या लेक्चरमध्ये एक्सप्लेनेशन देणार आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, पाहूया आपण की ती सात टॉपिक आपल्याला कोणते करायचे आहेत. तर मी जे important topics for board exam आपण बघणार आहे, important topic important topics for board exam for board exam आपण बघणार आहे important topics for board exam. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला टोटल फिजिक्समध्ये सिक्स्टीन टॉपिक्स आहेत, पण आपल्याला सोळा टॉपिक लक्षात ठेवणं जर शक्य नसेल तर मी आज जे तुम्हाला सात टॉपिक सांगणार आहे त्या सात टॉपिकचा जर तुम्ही प्रॉपर वेने जर अभ्यास केला तर मला खात्री आहे की तुम्ही सेव्हन्टी प्लस मार्क्स फिजिक्समध्ये सहज मिळवू शकता येणाऱ्या एक्झाममध्ये. तर आज मी फक्त कोणते टॉपिक करायचे, का करायचे, बाय कॅल्क्युलेशन याचं आपण विश्लेषण करणार आहे. तर बोर्ड एक्झामसाठी तुम्हाला पहिला टॉपिक करायचा आहे तो म्हणजे आहे आपला first topic rotational dynamics. Rotational dynamics हा फर्स्ट टॉपिक करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, या टॉपिकचं जे वेटेज आहे बोर्डच्या नियमानुसार ते आहे फाय ऑब्लिक सेवन मार्क्स, म्हणजे आपल्याला या टॉपिकचे सात मार्क्स आपल्याला मिळणार आहेत. कारण हे सात मार्क्स डिवाइड केले जातात आपल्या फिजिक्सच्या पेपरमध्ये चार section, section A, section B, section C, section D. There are different formats, वेगवेगळ्या प्रकारे हे सात मार्क्स तुम्हाला विभागून दिले जातात. तर त्याच्याबद्दलची माहिती मी प्रत्येक टॉपिक वाईज जे व्हिडिओ बनवणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मिळणारच आहे किंवा त्या टॉपिकबद्दल तुम्हाला डिटेल्समध्ये सांगणार आहे. तर हा पहिला टॉपिक आहे रोटेशनल डायनॅमिक्स, हा तुम्हाला करायचा आहे. याचं वेटेज आहे सात मार्क्ससाठी हा टॉपिक आहे. दुसरा जो टॉपिक आहे kinetic theory of gases, kinetic Theory of gases and radiation and radiation. विद्यार्थी मित्रांनो, या टॉपिकचं देखील weightage five oblique seven marks आहे, फाय ऑब्लिक सेवन मार्क्स. म्हणजेच हा टॉपिक जर तुम्ही प्रिपेअर केला, प्रॉपर वेनी प्रिपेअर केला, काय करायचं आहे काय नाही करायचं हे देखील मी तुम्हाला त्या टॉपिकबद्दल सेपरेट सांगणार आहे. तर याचे देखील आपल्याला सात मार्क्स मिळू शकतात. जो तिसरा टॉपिक आहे तो आहे thermodynamics. thermodynamics विद्यार्थी मित्रांनो, या पण टॉपिकचं वेटेज आहे फाय ऑब्लिक सेवन मार्क्स, म्हणजे हा पण टॉपिक आपल्याला सात मार्क्ससाठी आहे. त्यानंतर जो चौथा मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे फोर्थ नंबरला, तो इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन हा देखील टॉपिक फाय ऑब्लिक सेवन मार्क्ससाठी आहे. सो आपल्याला हे चार मोठे टॉपिक आहेत पण सिंपल आहेत. त्या टॉपिकबद्दल मी तुम्हाला डीपमध्ये सगळ्या गोष्टी सांगणार आहेच. शिवाय तुम्हाला अशा काही टिप्स त्या टॉपिकबद्दल मी देणार आहे जेणेकरून तुम्हाला एक्झॅक्ट त्यातले कोणते प्रश्न कसे करायचे आहेत, किती मार्क्ससाठी करायचे आहेत, या सगळ्यांची प्रॉपर वेनी तुम्हाला माहिती मी देणार आहे. आणि मला खात्री आहे की शंभर टक्के तुम्ही हे जर टॉपिक व्यवस्थित केले तर आपल्याला forty five plus marks hundred percent आपल्याला मिळणार आहेत. कारण आता गरज आहे हार्ड वर्कची नाही तर स्मार्ट वर्कची आपल्याला कर, करणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुम्हाला फिजिक्समध्ये जो किंग ऑफ सायन्स बोललं जातं अशा सब्जेक्टमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त मी सांगतोय त्या ट्रिक्स, टिप्स आणि जे टॉपिक्स, जे क्वेश्चन्स जे सांगतोय ते तुम्ही प्रॉपर वेने करा. शंभर टक्के तुम्हाला फिजिक्समध्ये forty five plus marks seventy out of मिळणारच याची मला खात्री आहे. पण मी ज्या टिप्स सांगतोय त्या सर्व तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. तर हे चार महत्वाचे मोठे टॉपिक आहेत. या चार टॉपिकचं जर आपण वेटेज काढलं तर four seven are twenty eight, म्हणजे हे मोठे टॉपिक केले तर आपण किती मार्क्स मिळवू शकतो? We can get twenty eight marks seventy out of. So it's most important four topics आहेत. त्यानंतर आपण काय तीन छोटे टॉपिक्स करणार आहे, जे फाय नंबरला मी टॉपिक्स देतोय, जो सिंपल आहे, इम्पॉर्टंट आहे, करंट इलेक्ट्रिसिटी, करंट Electricity. It's an nine number topic. आपल्या टेक्स्टबुकमध्ये नऊ नंबरला टॉपिक आहे. It's an nine number topic आणि या टॉपिकचे वेटेज आहे four oblique six marks, four oblique six marks म्हणजे या टॉपिकवर आपण सहा मार्क्स मिळवू शकतो. तर हा तुम्हाला फाय नंबरला टॉपिक करायचा आहे. सिक्स नंबरला जो टॉपिक आहे तो आहे A C circuit, A C circuit. It's and thirteen number topic A C circuit, तेरा नंबरला टॉपिक आहे आपल्या टेक्स्टबुकमध्ये आणि या देखील टॉपिकचं वेटेज आहे four oblique six marks, four oblique six marks. तर तुम्हाला हे सहा मार्क्स असणारा हा सहावा topic, it's and six number topic आहे. And the last but not least seven number topic तुम्हाला करायचा आहे dual nature of radiation and matter, dual nature of radiation and matter, or simply we can say that a dual nature of radiation असं जरी तुम्ही टॉपिकचं नाव लक्षात ठेवलं तरी चालेल. It's an fourteen number topic आपल्या टेक्स्टबुकमध्ये हा पंधरा नंबरला टॉपिक येतो. या टॉपिकचं वेटेज मात्र फोर ऑब्लिक फाय मार्क्ससाठी आहे. It's an five marks topic. तर असे हे सात इम्पॉर्टंट टॉपिक्स तुम्हाला करायचे आहेत. आता बाय कॅल्क्युलेशन आपण बघणार आहे की या सात टॉपिकवर आपल्याला किती मार्क्स मिळू शकतात, कारण आपण कॅल्क्युलेशन ओरिएंटेड जायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे हे फिक्स क्वेश्चन तुम्हाला पेपर फिजिक्स पेपरमध्ये जे चार सेक्शन्स असतात, section A, section B, section C, section D, याच्यामध्ये हमखास येतात. कोणताही ऑरला क्वेश्चन जाणार नाही, तुम्हाला हे सगळे क्वेश्चन्स प्रॉपर वेने लिहिता येणार आहेत. ओके, सो आपण कॅल्क्युलेशन्स करूया की आपण जे सात टॉपिक बघितले त्यांचे एक्झॅक्ट वेटेज किती होते, म्हणजे टोटल मार्क्स आपण म्हणूया, टोटल मार्क्स आपण किती मिळवू शकतो in physics paper, physics paper. Okay, तर आता बघा आपण जे सात टॉपिक सांगितले त्यातले पहिले four topic, first four topic, four topic, first four topic जे आहेत ते फर्स्ट फोर टॉपिक ज्यांचं वेटेज होतं टोटल ए ट्वेंटी एट मार्क्स, अठ्ठावीस मार्क्स होतात. ओके, त्यानंतर आपण जे तीन टॉपिक्स बघितले, थ्री टॉपिक्स नंतर आपण जे बघितले थ्री टॉपिक्स आपण बघितले सेकंडमध्ये थ्री टॉपिक्स, ज्याच्यामध्ये दोन टॉपिक सिक्स मार्क्सचे होते अँड वन टॉपिक फाय मार्क्सचा होता. So six plus six twelve, twelve plus five it's a seventeen. So seventeen marks झाले, सेव्हन्टीन मार्क्स झाले. सर आपण याची टोटल केली तर you can get a forty five marks होतात. म्हणजे फक्त आपण हे सात टॉपिक जर केले तर आपण definitely forty five marks perfect लिहू शकतो. आणि जर त्या सात टॉपिकमध्ये ॲक्युरेसी जर तुम्ही आणली, मी जे सांगणार आहे टॉपिक वाईज जेव्हा एक्सप्लेनेशन दिलं जाईल तेव्हा तुम्ही प्रत्येक टॉपिकमधून नेमकं काय करायचे, कसे प्रॉब्लेम्स, कुठले प्रॉब्लेम्स करायचे, थेअरी क्वेश्चन्स कुठले करायचे, टू मार्क्स थ्री मार्क्स याची पूर्ण डे डिटेल्समध्ये तुम्हाला प्रत्येक टॉपिक वाईज आपण सांगणार आहे. ते मात्र तुम्हाला व्यवस्थित ऐकायचं आहे आणि त्यानुसार तुम्हाला त्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत. शंभर टक्के आहे तुम्ही फोर्टी फाय प्लस मार्क्स मिळवू शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही याच्यासाठी प्रॉपर मेहनत घेतली तर एक आपला जो एफर्ट्स आपण लावलेला आहे त्या एफर्ट्स बरोबर जर आपल्याला लक यांनी जर साथ केली तर आणखी आपण किती मार्क्स याच्यात ऍड होतात ते आपण एक डिस्कस करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आपल्याला टॉपिकच्या वेटेजनुसार आपल्याला मिळणारे मार्क्स आणि हे आपल्याला एनी how condition मिळवायचेच आहेत. सो फोर्टी फाय मार्क्स हे झाले. सो फोर्टी फाय मार्क्स हे झाले. आता बघा इथे एक आपण सिंपल कॅल्क्युलेशन करूया. फोर्टी फाय मार्क्स हे पेपर मधले झाले. थर्टी मार्क्स आपण असं पकडून चालू की थर्टी मार्क्स हे आपले प्रॅक्टिकलचे आहेत. Thirty marks practical, thirty marks आपले प्रॅक्टिकलचे आहेत. ओके, पण विद्यार्थी मित्रांनो आपला पेपर असतो टोटल सेव्हन्टी मार्क्सचा, त्यातला आपण फक्त सेक्शन ए चा विचार करणार आहे. सेक्शन ए हा कंप्लीट वन मार्क्ससाठी असणार आहे, ज्याच्यामध्ये वन मार्कचे क्वेश्चन असतात, एमसीक्यू टेन एमसीक्यूज असतात and V S A very short answer eight असतात. So it's an complete eighteen mark section. असं आपण कन्सिडर करू की त्या एटीन हा जो सेक्शन ए आहे तो देखील आपल्याला कंप्लीट लिहायचाच आहे. कसाही करून तो एटीन क्वेश्चन्स आपल्याला लिहायचे आहेत किंवा लिहिता आले पाहिजेत, त्यासाठी देखील आपण प्रयत्न करायचा आहे. असं समजा की तो आपण सेक्शन ए कंप्लीट सोडवलेला आहे आणि त्या एटीन आउट ऑफ आपण जे सात टॉपिक केलेले आहेत त्यातले सात क्वेश्चन सपोज that त्या सेक्शन ए मध्ये आले. सो आपण मायनस करू की सात टॉपिकचे सात क्वेश्चन मायनस केले एटीन मधून तर तिथे राहिले इलेव्हन मार्क्स. किती राहिले? इलेव्हन मार्क्स राहिले सेक्शन ए.
सो आपण असं कन्सिडर करू की हे सगळे मार्क्स आपल्याला मिळणारच आहेत किंवा आपल्याला हे मिळवायचेच आहेत. स्मार्ट वर्क करून एनी how condition आपल्याला हे मार्क्स मिळवायचेच आहेत. आणि आपण कॅल्क्युलेशन करा की आपण जर हे बघितलं तर you can get how much marks? Five plus one six, it's a seven plus one eighty six marks होतात out of hundred. So definitely मला खात्री आहे विद्यार्थी मित्रांनो, हे एटी सिक्स बाय कॅल्क्युलेशन येतात, पण तुम्ही जर चांगली धडपड ठेवली, प्रॉपर वेनी माझ्या इन्स्ट्रक्शन्स, मी सांगितलेल्या टॉपिकमधल्या टिप्स, क्वेश्चन्स यांच्यावर जर काळजीपूर्वक तुम्ही प्रॉपर वेनी प्रिपरेशन जर केलं तर शंभर टक्के मी खात्री देतो एटी सिक्स नाही पण याच्यापैकी याच्यापैकी सेवन्टी फाय प्लस आपण डेफिनेटली फिजिक्समध्ये स्कोर करू शकतो. It's not joke, it's seventy five plus marks मिळवणं फिजिक्समध्ये ते देखील खूप मोठं कष्टाचं काम आहे, लक्षात ठेवा. आणि मला खात्री आहे की तुम्ही शंभर टक्के हे सेवन्टी फाय प्लस मार्क्स मिळवशील. फक्त त्याला तुम्हाला प्रॉपर वेनी फक्त मी सांगितलेले ते टॉपिक, जे आता सात टॉपिक सांगितलेले आहेत आणि त्या प्रत्येक टॉपिकचं जी जी माहिती तुम्हाला देणार आहे किंवा त्या टॉपिकशी रिलेटेड इतर आणि काही टिप्स अँड ट्रिक्स देणार आहे, त्या मात्र तुम्हाला प्रॉपर वेनी फॉलो करायचे आहेत. आणि मला खात्री आहे की तुम्ही सेवन्टी फाय प्लस क्रॉस केले फिजिक्समध्ये म्हणजे आपल्याला फर्स्ट क्लास विथ डिस्टिंक्शन आपल्याला मिळाला आणि याचा बेनिफिट तुम्हाला सगळ्या विषयांसाठी होणार आहे, शिवाय ॲडमिशन प्रोसेससाठी होणार आहे, याची मला पूर्ण खात्री आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चर्सला मी जे तुम्हाला सात टॉपिक सांगितले, बाय कॅल्क्युलेशन तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे आणि मला खात्री आहे की आपल्याला हे सात टॉपिक करून आपल्याला एवढे मार्क्स क्रॉस करायचेच आहेत आणि तुम्ही करशीला अशी मला खात्री आहे. त्यासाठी माझं तुम्हाला मार्गदर्शन आहे, सपोर्ट आहे. माझ्या सेव्हन्टीन इयर्स जो टीचिंग एक्सपिरियन्स आहे कॉलेजला, पेपरचा, एक्झामचा, सगळ्याचा, या सगळ्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला जी माहिती देतोय, प्रत्येक लेक्चर्सला, प्रत्येक व्हिडिओजमध्ये जी माहिती देतोय ती शंभर टक्के तुम्ही प्रॉपर बघा. ते व्हिडिओ परत परत बघा वाटलंच तर शंभर टक्के तुम्हाला हर एक गोष्ट मी सिंपल लँग्वेजमध्ये सांगतोय, मराठीमधून सांगतोय, ते कळणार आहे. आणि क्वेश्चन्स कुठले करायचे, कुठल्या पॉईंटवर करायचे, कसे करायचे याची पण तुम्हाला माहिती देतोय. तर तुम्ही फक्त ते प्रॉपर वेनी करा, एवढीच मला माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे. आणि शंभर टक्के आपण हे सेव्हन्टी फाय प्लस फिजिक्समध्ये आपण येणाऱ्या बोर्ड एक्झाममध्ये डेफिनेटली आपण स्कोर करणार आहे. आणि त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. या सात टॉपिकवरती जाऊन तुम्ही खूप छानपैकी विचार करा आणि आपल्याला हे सात टॉपिक करायचं आहे, आपण बाय कॅल्क्युलेशन जायचं आहे, स्मार्ट वर्क करायचं आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, आजची दिलेली माहिती होप सो तुम्हाला पूर्ण समजलेलं असेल. Okay, <clears throat> thank you very much.